अन्याय केलेला माझ्यावर एकांगी कारवाई झालेली आहे एकांगी कारवाई होत असताना अशा पद्धतीनं निलंबन विरोधी पक्ष पक्षनेत्याविना सभागृह चालवणं हे तर सगळ्यात मोठी चूक आहे सभागृह चालवणं एकट्या विरोधी पक्षनेते जबाबदारी नसते सभाग नेत्याची असते सत्ताधाऱ्यांची असते सभापतींची असते परंतु तो तो सगळ्याला जबाबदार मी एकटाच धरला गेलो काही हरकत नाही या तीन दिवसाचं कसं भरून काढायचं ते निश्चित भरून काढून सरकारला चांगल्या पद्धतीनं धारवतो पुल पहिल्यापासून सुरू आहे काल सुद्धा मुंबईमध्ये गुंदवलीमध्ये पुलाचा भाग कोसळून कारचं नुकसान झालंय कोकणामध्ये सुद्धा पूल कोसळला होता निकृष्ट दर्जाचं बांधकाम हे होताना होत आहे काय हे पा हे सरकार सुद्धा लवकरच कोसळणार आहे तशाच पद्धतीनं पूल कोसळतात तसंच हे सरकार सुद्धा लवकर कोसळेल कारण जे पूल रस्ते बांधकाम होत आहेत हे विकासासाठी नव्हे तर स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःला समृद्ध करण्यासाठी अशा पद्धतीनं विकासाचे काम हाती घेतलेले याच्यात कोणत्याही प्रकारचा जनतेच्या विकासाशी संबंध नाही स्वतःच्या विकासासाठी आता मुंबईचा एक विषय रेस कोर्सच्या मैदानाचा मुद्दा आहे असे अनेक महाराष्ट्रातले मुद्दे काढता येईल जे आता शक्तीपीठ मार्गाचा मुद्दा आहे हे सगळे विषय जे आहे स्वतःच्या विकासासाठी आहे स्वतःच्या कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी आहे आणि मग त्याच्यातून असं ॲक्सिडेंट होत आहेत पूल कोसळण्याच्या घटना घडतात मला तर याला सरकार जबाबदार